माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. आमदार महेंद्र थोरवे यांचे बंधू Manohar Thorve यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष ऑफर कर्जतकरांना देण्यात आलेली दिसून येते. या ऑफरमध्ये पन्नास टक्के सवलतीच्या दरात cycle, L E D T V हे तुम्हाला मिळणार आहे. ही ऑफर एकवीस जुलै ते अकरा ऑगस्टपर्यंत असणार आहे. सोळा हजाराचा टी व्ही जर असेल तर तुम्हाला आठ हजारात तो मिळणार आहे, म्हणजेच तुमचे आठ हजार रुपयांची बचत होणार आहे. बावीस हजारांचा टी व्ही असेल तर तुम्हाला बारा हजारांमध्ये मिळणार आहे, तो पण चाळीस इंच इतका टी व्ही. चाळीस हजाराचा जर टी व्ही असेल तर बावीस हजारामध्ये मिळणार आहे, तो पण पन्नास इंच इतका मोठा टी व्ही तुमच्या घरामध्ये दिसणार आहे. त्यामुळं वाढदिवसाच्या निमित्तानं कर्जतकरांना खास ऑफर आमदारांच्या बंधूंनी दिली आहे. तसंच व्यायामाच्या फिटनेससाठी सायकलसुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याची प्राईस आठ हजार इतकी असून ती तुम्हाला चार हजारात मिळणार आहे. त्यामुळं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि कर्जतचा रहिवासी दाखला असणं आवश्यक आहे. यासाठी खास ऑफर कर्जतकरांना दिलेली आहे. चला तर मग लगेच तुम्ही फोन उचला आणि बुकिंग करा. सध्या अल्प दरामध्ये टी व्ही घेऊन जा अशी ऑफर सध्या तरी आहे. त्यामुळं Manohar Thorve यांनी आपल्या वाढदिवसाची चर्चा कर्जत मतदारसंघात केली आहे हे मात्र नक्की. अनेक जण वाढदिवस मोठ्या प्रमाणात उधळपट्टी करत असतात आणि त्याचा फायदा मात्र कुणालाच होताना दिसून येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे अल्प दरामध्ये योजना किंवा सवलत देऊन पैसे वाचवण्याचा प्रयत्न थोरवे यांनी केला आहे. VikasNama, कर्जत.